दिनांक 1 ऑगस्ट 2024 रोजी रिपब्लिकन पक्षाचं महिलांवरील होणाऱ्या अन्याय अत्याचारासंदर्भात आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर आंदोलन ठेवलेलं आहे. आंदोलनाचा विषय असा आहे की उरण येथील आपली कुमारिका यशश्री शिंदे या 22 वर्षीय तरुणीचा निर्घृण हत्या करण्यात आली. तिच्या गुप्तांगावरती वार करण्यात आले, तसेच तिचा चेहरा छिन्नविच्छिन्न करण्यात आला आणि अशा प्रकारे करून नराधम एवढंच थांबला नाही तर तिचे दोन्ही हात कापले गेले. म्हणजेच हा अत्यंत किळसवाणी आणि निर्दयी प्रकार आपल्या महाराष्ट्रामध्ये घडलेला आहे. त्यानंतर बदलापूर येथील एका मंदिरामध्ये पतीचं भांडण झालं म्हणून एका मंदिरात महिला गेली. दिवसभर त्या मंदिरात महिला बसते म्हणून तिथल्या असणाऱ्या जे काही पुजारी आहेत त्यांनी तिला जेवण दिलं, पण संध्याकाळी मात्र तिला गुंगीचे औषध देऊन 3 पुजाऱ्यांनी तिच्यावरती बलात्कार केला आणि तिला ज्यावेळेस बलात्कार करून ते ओरडू लागली आणि आता आपली भिंग फुटेल म्हणल्यानंतर त्या लोकांनी तिचा जीव घेतला आणि तिचा मृतदेह जंगलात फेकून दिला. ही घटना ही महाराष्ट्राला काळीमा फासणारी आहे. त्यानंतर पुसेगावमधील एक वायरमॅन आहे राठोड नावाचा, तो वायरमॅन महिलांना वसुलीच्या नावाखाली, लाईट बिलाच्या वसुलीच्या नावाखाली सातत्यानं छेडछाड करतो आणि त्यांना म्हणतो तुमच्या पती घरी नसेल, मुलं घरात नसतील त्यावेळेस मला बोलवा, असं तो 4-5 ठिकाणी म्हटलेला आहे. तरी तो संबंधित जो पुसेगावचा PI आहे आतिश कांबळे नावाचा, तो त्याला पाठीशी घालत आहे आणि हे अत्यंत चुकीचं काम या महाराष्ट्रामध्ये होत आहे. आणि इथं पोलिसांची अजिबात कुठल्याही रीतीची भीती गुन्हेगारावरती राहिलेली नाही आणि त्याचमुळं रिपब्लिकन पक्षांनी नारी के सन्मान में रिपाई मैदान में आणि अण्णाभाऊ साठेची जयंती 1 तारखेला आहे, ये आज़ादी झूठी है और देश की जनता नहीं, तर या देशातील नारी आणि महिलासुद्धा असुरक्षित आहेत आणि सुरक्षित आहे, अशा प्रकारची घोषणा देत आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं तीव्र निदर्शने करत आहोत. तरी तमाम माझं आव्हान आहे की तमाम तरुण तरुणींनी आणि सर्व जाती धर्मातील आमच्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी या आंदोलनामध्ये ज्या यशस्वीला न्याय देण्याकरता आणि या असे वागणाऱ्या नराधमांना फाशीवर चढवण्याकरता आपण याच्यामध्ये सामील व्हावं ही विनंती.